आपण सर्वजण पाहत असाल की गेले एक वर्षभरापासून महाराष्ट्राच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्यातून झालेली सगळी ती विभागणी, त्यातून आलेली सगळी संभ्रमावस्था, त्यानंतर झालेली लोकसभेची निवडणूक आणि त्यातून पुढं जात असताना पवार साहेबांवर आमची धारणा ही नक्कीच आहे, पुढेही राहील. त्यांच्या विचारानेच आम्ही पुढे चालण्याचा प्रयत्न करणार आहे. पण ह्या तालुक्यातली जनता ही निश्चित प्रकारे आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने की तुम्ही पुढं जा, आम्ही सगळेजण तुमच्या पाठीमागे राहू. यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीत जरी आमचा विचार काय असला, आम्ही एक वेगळ्या विचाराने ह्या सगळ्या गोष्टींनी पुढे गेलो असलो तरी माझा आदिवासी विभागातला सर्व माझा आदिवासी बांधव, सर्व मुस्लिम समाज, सर्वसामान्य शेतकरी, जे आतापर्यंत बेनके परिवार आणि या सगळ्या कुटुंबाची असणारी आमची जी ओढ आहे त्या माध्यमातून निश्चित प्रकारे आजचा हा दिवस मला अत्यंत ऊर्जा प्राप्त करून देणार आहे. सकाळी 6 वाजल्यापासून मी गणपतीच्या आरतीपासून जे काही फिरतोय तर आतापर्यंत आता रात्रीचे 8 वाजलेत आणि खूप मोठ्या संख्येने दिवसभरात हे लोक मला भेटून गेले. सेवेचं व्रत बेनके परिवाराने घेतले, वल्लभ शेटनी केलं, मीही केलं. मी जरी तालुक्याचा आमदार झालो किंवा लोकप्रतिनिधी झालो तरी हे आमदार पद जे आहे हे एक जबाबदारीचं पद आहे. लोकांनी ती जबाबदारीची खुर्ची माझ्या खांद्यावरती दिलेली आहे आणि ते जबाबदारीचं भान ठेवून कुठल्या प्रकारचा तोरा न मिरवता, कुठल्याच प्रकारचा मी लय आमदार आहे म्हणून कुठले काय मोठा झालाय अशा प्रकारचं न करता मी सर्व लोकांना एकत्र घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न केला. मग या तालुक्यामध्ये प्रामुख्याने असणारे शिवसेना पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादीचा आमचा पक्ष आहे, इतर जे छोटे छोटे घटक असेल, मनसे असेल, RPI असेल, इतर जे छोटे छोटे पक्ष घटक असेल, या सर्वांनी ज्या ज्या प्रमाणात माझ्याकडे जी जी मागणी केली त्या मागणी मी बऱ्यापैकी पूर्णत्वास नेलेल्या आहेत. आणि त्या पूर्णत्वास नेत असताना एक तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून ती माझी निश्चित प्रकारे जबाबदारीच होती आणि ते जबाबदारीचं भान माझ्यावर होतं. म्हणून राजकीय स्थित्यंतर आणि त्याच्या गोंधळात न पडता आपल्याला आपल्या जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून पाऊल टाकावं लागणार आहे. याच्याकरता 6 महिन्याच्या तटस्थच्या भूमिकेनंतर मी अजितदादांबरोबर राहणं पसंत केलं. मी काय कुठला पक्ष बदललेला नाही, मी काय कुठल्या त्रयस्थ नेत्याच्या नादी लागून तिथं पक्षांतर करून माझा स्वार्थ काय मी केलेला नाही. मी आपल्याच पक्षातल्या जे काही गोष्टी घडल्या असतील त्या माध्यमातून पुढे जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता बरेच जण माध्यमांसमोर किंवा या सगळ्या गोष्टींसमोर एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने माझ्याबद्दल वक्तव्य करणं किंवा मला एक गोष्टीतून फ्रेम करणं किंवा अतुल बेनके कसं चुकीच्या दृष्टिकोनातून त्यांनी पाऊल उचललंय असं ते बोलण्याचा प्रयत्न करतात. पण जे वल्लभशेठ बेनके साहेबांनी 2009 साली चिलेवाडीच्या पाईपलाईनचं काम जे चालू केलं ते मी आता परिपूर्णच नेतोय. त्याला 100 कोटी रुपये आणले. चिलेवाडीचं पाईपलाईनचं काम पूर्ण करतोय. माझ्या पूर्व भागातल्या सगळ्या लोकांना 22 गावांना पाणी पुरवतोय. ही काय माझी चूक झाली? वडज उपसा सिंचनच्या माध्यमातून 35.5 कोटी रुपये तिथं खिलारवाडीच्या मध्ये शेतकऱ्यांचा प्रतिनिधी करणारा, शेतकऱ्यांमध्ये आदर्शवत पुढे जाणारा हे जे काही लोक असतील हे ते सगळे येत आहे.
पवार साहेबांनी तुम्हाला काय निरोप दिला?
तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांना वाटतं की तुम्ही शरद पवार गटातून निवडणूक लढवावी, याबाबत काय बोलत?
त्याच्याबद्दल मी तुम्हाला आधी स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्याच्यासाठी काय काय झालं ते पण मी सांगितलेलं आहे. त्याचा पुनरुल्लेख करत नाही.
पवार साहेबांनी नक्की निरोप काय पाठवला?
त्या लोकांच्या भावनेशी मी सहमत आहे आणि त्या लोकांच्या भावनेशी मी सहमत राहून ज्याच्या गोष्टीवरून पुढे जायचंय त्या दृष्टीने करतोय. पण काही ठराविक जण असेल तर त्यांना बी माहिती आहे माझं मत काय आहे आणि म्हणून लोक मला स्वीकारतील, ते लोक माझ्या मागे उभं राहतील, कारण पवार साहेबांचा विचार घेऊनच मी पुढे जाणार आहे.
भविष्याचे ड्रीम प्रोजेक्ट काय असतील आपले?
पवार साहेबांनी काय?
जुन्नर तालुका पर्यटन जाहीर झाला, पण फक्त तो जाहीर झाला, त्याच्यावर कुठल्या प्रकारचं काम झालं नाही. मी आता पर्यटनाचा DPR करायला हाती घेतलेला आहे. जवळपास 2,500चा DPR आम्ही आता तयार करतोय. त्याचं कन्सल्टंट पुढच्या आठवड्यामध्ये फायनल होणार आहे आणि तो DPR final झाल्यानंतर त्या DPRला एका दमात महाराष्ट्र शासनाकडून मी मान्यता घेणार आहे आणि त्याला टोकन अमाऊंट म्हणून किमान 100 कोटी रुपये तरी ते पर्यटनाला आणणार, जेणेकरून वल्लभशेठ बेनके साहेबांनी जसं 2004 साली शिवनेरीच्या किल्ल्याच्या विकासाची सुरुवात केली, ते आज 20 वर्षानंतर आपल्याला किल्ला विकसित दिसतोय. तसं पुढे मी आमदार असेल नाही तर अन्य कोणी असेल, पण महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून हे एवढं पर्यटनाचं काम 2,500 कोटीचं जेव्हा उभं राहील तेव्हा अनेक वर्ष पुढच्या 15-20 वर्षामध्ये जुन्नर तालुका पर्यटनाच्या माध्यमातून एक खूप मोठ्या प्रकारची झेप घेणार आहे. पर्यटनाच्या वाढीसाठी जुन्नर तालुक्यातल्या अर्थकारणाला एक वेगळी चालना मिळणार आहे. पण अर्थकारणाला चालना मिळत असताना खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक येणार आणि ते निसर्गाचा ऱ्यास होणार, याच्या बाबतीत पण काही नियमावली ते ठरवले जाणार आहे. जसे आपले पठार असतील, कास पठारासारखा आणे पठार असेल किंवा आम्ही हत्तीचं पठार असेल किंवा अन्य असे पठार आहेत की जिथं अजून लोक पोहोचलेले नाहीत, असे काही पठार आहेत, त्याचं जतन करणं, तिथली जैवविविधता जपली गेली पाहिजे, इतर ऐतिहासिक स्थळं त्यांची जपली गेली पाहिजे, इतर निसर्गाचे स्थळं असतील, इतर धार्मिक स्थळं आहेत, या सगळ्यांचा समाविष्ट करून हा जुन्नर तालुका पर्यटनाच्या दृष्टिकोनातून मोठा होईल. त्यामध्ये पूर्वीपासून बेनके साहेबांनी जे काही आखले होते त्यात एक महत्वाचा प्रकल्प सुंदर चव्हाण पर्यटन प्रकल्प होता.
इरिगेशनच्या जागेमध्ये तो होतोय. इरिगेशनच्या जेवढ्या जागा आहेत त्याच्यामध्ये पर्यटनाच्या माध्यमातून जे काही प्रकल्प उभे राहणार आहेत त्याचं पर्यटन धोरण आम्ही आता निश्चित केलेलं आहे. त्या पर्यटन धोरणाची अ, ब, क, ड अशी कॅटेगरी केलेली आहे. त्यातल्या एका कॅटेगरीमध्ये तिथला एक प्रोजेक्ट आम्ही तिथं करतोय, म्हणून त्याला थोडासा उशीर झाला. मध्यंतरी कोरोनाचा काळ, मध्ये सत्तांतरचा काळ, त्याच्यामुळे ते राहिलं, म्हणून त्याच्यावर आम्हाला एवढं काम करता आलं नाही. पण तिथलं कंपाऊंड आणि अप्रोच रोडमध्ये आपण काम केलेलं आहे. त्याचबरोबर वडज धरणाच्या शेजारी एक नवीन शिवसृष्टी उभी राहणार आहे. एक चांगला प्रकारचा मुंबईचा एक आर्किटेक्ट आहे आणि अनेक जे काय छत्रपती शिवाजी महाराजांवर अभ्यास असणारे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये त्यांचा समाविष्ट करून तो प्रोजेक्ट आता लवकरच, त्यासाठी 150 कोटी रुपये सुद्धा अर्थसंकल्पातून दिलेले आहेत. त्याचं प्रोजेक्ट आणि ह्या सगळ्या गोष्टीचं काम बाकी आहे. कसं करायचं हेच फक्त आता राहिलेलं आहे की जेणेकरून सार्वजनिक बांधकाम विभाग, इरिगेशन विभाग, MTDC विभाग यांचे संयुक्त करून कोणी काय काय बघायचं ते ठरेल आणि मग जाईल. करायचं आहे तर ठरलेलंच आहे. अशा प्रकारचे प्रकल्प आपल्या तालुक्यामध्ये करतोय. त्याचबरोबर शेतकऱ्यांची दिवसा वीज मागण्याची जी वीज पाहिजे जी मागणी होती त्यातून एक महत्वाचं पाऊल सरकारने उचललेलं आहे. प्रत्येक गावाला पुरेल अशा प्रकारची सौर ऊर्जा प्रकल्प आम्ही आता सुरुवात करत आहोत. पुढच्या एका 10-15 दिवसामध्ये काही ठराविक गावांमध्ये जसं भूमिपूजन सुद्धा आम्ही करतो. एक 2-3 गाव आहेत, नेतवड, पिंपरी पेंढार, वडगाव कांदळी आणि अजून एक कुठेतरी गाव आहे. आणि आपल्या इथं सगळे गाव, बरेचशा गावचे लोक आहेत, त्यांना माहित असेल की त्यांच्या तिथल्या गायरान जमीन किंवा सरकारी जमीनमध्ये आखणी करून तिथला सौर ऊर्जा प्रकल्प आपण पुढे नेतोय. त्या गावाला दिवसा सगळ्या मोटरींना एका दमात जेवढ्या ताकदीची वीज पाहिजे तेवढी त्या सौर ऊर्जा प्रकल्पामधून उभी राहणार आहे. त्या गावाला जेवढे स्ट्रीट लाईट्स लागणार आहे त्या स्ट्रीट लाईट्सला मोफत वीज देणार आहे. पाणी पुरवठ्याच्या स्कीमला मोफत वीज देणार आहे. घरगुती वीज आणि जी मोटारीची वीज आहे त्याला काहीतरी दर आकारला जाणार आहे. त्याचबरोबर तोपर्यंत महाराष्ट्र सरकार 7.5 HP आणि 7.5 HPच्या खालच्या मोटरीला वीज माफी केली आणि ते ऊर्जा प्रकल्प उभा राहूसपर्यंत कुठल्याच प्रकारची वीज आकारणी करणार नाही अशी घोषणा सुद्धा महाराष्ट्र सरकारने केली. अशा अनेक पथदर्शी प्रकल्प आहे की जेणेकरून आपला जुन्नर तालुका वैभव त्याच्या दृष्टिकोनातून पुढे जाणार आहे. 319 लेण्यांचा क्लस्टर आता डेव्हलप हेरिटेज हे नरेंद्र मोदी 2 गव्हर्नमेंटने जाहीर केलं होतं. आता नरेंद्र मोदी 3 गव्हर्नमेंट परत आलेले आहेत. डेव्हलप हेरिटेज क्लस्टरमध्ये आपला समाविष्ट आता 319 लेण्यांचा होतोय. त्याचा क्लस्टर करून त्याच्या डेव्हलपमेंटसाठी पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी येणार आहे की जेणेकरून जगाचे पर्यटक आपल्या जुन्नर तालुक्याकडे ऑलरेडी आकर्षित आहे, पण मोठ्या प्रमाणात आकर्षित होते.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.